वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र संपल्यावर पन्नास रुपये दंड आकारण्यात येत आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे वाहन चालक खरेदी विक्री संघटनेवर मोठा आघात झाला आहे. या अगोदरच वाहन चालक अनेक दंडांपासून त्रस्त आहे. त्यामुळे दिला जाणारा पन्नास रुपये अबकारी दंड तात्काळ रद्द करावा, या मागणीकरिता धुळे जिल्हा वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे. अन्यायकारक दंड रद्द तात्काळ रद्द न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा धुळे जिल्हा वाहन खरेदी विक्री संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष भरत पाटील, उपाध्यक्ष सुबोध पाटील, राजेश जैन, अस्लम खान, अजीज खान पठाण, शैलेश शाह यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवेदन आहे, धुळे जिल्हा खरेदी विक्री संघटना वाहन खरेदी विक्री संघटना, जो कोर्टाने आदेश दिलेला आहे, पासिंग जी गाडी असते तिला पन्नास रुपये दंड दिलेला आहे. म्हणजे जी गाडी जर लेट झाली तिला पन्नास रुपये दंड आहे रोजचा. तर अशा काही गाड्या आहेत त्या वर्ष वर्षभरापासून दोन दोन वर्षापासून पासिंग झालेली आहे. मग अशा गाड्यांना दंड कुठल्या गाडीला पन्नास हजार तर कुठल्या गाडीला पंच्याहत्तर हजार असा दंड येत आहे. त्यामुळे व्यवहार होत नाही आहे. आर टी ऑफिसला पासिंगला गाड्या येत नाही. आणि एखाद्या गरिबाची गाडी जर दोन वर्ष पासिंग झाली नसेल तर त्याला आत्महत्या करायची वेळ आहे. अगोदरच इन्शुरन्स, टॅक्स सर्व प्रकारचा जो दंड आहे हा अबकारी दंड बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही आर टी ऑफिसला आलेलो आहे. व्यवहारे साहेबांना आम्ही सगळं संघटनेने पत्र दिलेले आहेत. जर याच्यावर लवकरात लवकर निर्णय नाही लागला तर आम्ही सर्व वाहन चालक, त्याच्यानंतर टॅक्सी युनियन, कमर्शियल सगळे व्हेकल रिक्षावाले यांना आव्हान करू की काही येणाऱ्या दिवसामध्ये धुळे शहरात रस्ता रोको आंदोलन करू, जेणेकरून हा निर्णय लवकरात लवकर सुधारायला पाहिजे. हा जो जी आर दिलेला आहे, सु-, ज्या कोर्टाने जो नियम दिलेला आहे की, अ, आदेश दिला आहे पन्नास रुपये दंड, जो मागचा जो दंड आहे तो तरी बंद व्हायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही ऑर्डर दिली त्या दिवसापासून जर दंड आपला लागला तर योग्य होईल, कारण हा दंड इतक्या मोठ्या स्वरूपात आहे. आता आम्ही सर्व कार डीलर आहे, कुठल्याही प्रकारचा व्यवहार होत नाही. आम्ही जिथं गाड्या घ्यायला जातो त्या गाड्यावाल्यांचे दोन दोन तीन तीन वर्ष दंड असल्यामुळे त्या गाड्या विकत नाही, इथं पासिंगला येत नाही. तर शहराचा विषय नाही, पूर्ण महाराष्ट्रात हा विषय चालू आहे. त्यामुळे लवकरात लवकर या याचा निर्णय घ्यावा आणि हा निर्णय फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे, पन्नास रुपये दंड. हा दंड रद्द करण्यात यावा, नाहीतर पुढील आम्ही मोठं आंदोलन छेडू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.